नमस्कार, Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त आणि परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला चुरमा लाडू दाखवणार आहे. तर आपण वळूया. लाडूचं प्रमाण अगदी प्रमाणबद्ध आहे, त्याप्रमाणेच तुम्ही कराल. आणि ही लाडूची रेसिपी मी तुम्हाला सांगते. या काकी आहेत आमच्या, शेठ काकी आहेत, तर त्यांच्याकडे माझा अथर्व आज 26 वर्षाचा आहे, त्यावेळेला तो 3 वर्षाचा होता. बालवाडीच्या क्लासला त्यांच्या तिथे कौलकर मॅडम राहायच्या, त्यांच्या इथे जायचा. त्यावेळेला मला जर उशीर झाला तर काकींच्या इथे येऊन बसायचा. त्यावेळेला काकींनी अगदी मला वाटतं अष्टमीच्या वेळेला त्याला लाडू हा खाऊ घातलेला होता. तर त्याने मला घरी येऊन सांगितलं, मम्मी त्या आजीनी इतका छान लाडू केलेला, मस्तच, आपल्याला शिकून घे ना आणि कर ना. तर मी दुसऱ्या दिवशी त्याला ट्युशनला सोडायला गेलेली, त्यावेळेला मी काकींना विचारलं कोणता लाडू दिलेला अथर्वला, अथर्व खूप तारीफ करतोय तुमची. तर त्यावेळेला काकींनी सांगितलं अगं चुरमा लाडू होता. तर मी म्हटलं काकी मला रेसिपी शिकवाल का? तर काकींनी त्यांच्या घरी मला बोलवून अगदी व्यवस्थित शिकवलं होतं आणि तीच रेसिपी आज मी करणार आहे. तर काकी तुमचे धन्यवाद मानू तेवढे थोडे आहेत, कारण इतकी छान रेसिपी मला शिकवली आणि ती आज ज्या वेळेला मी करते त्यावेळेला खूप खूप तुम्हाला मिस करते. अन्यथा करतेच, एरवीसुद्धा करते, पण त्यावेळेला जास्त करते. तर रेसिपी मला शिकवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर पाहूया आपण रेसिपीकडे वळूया. मला रेसिपी शिकवणाऱ्या याच त्या आमच्या शेठ काकी आहेत. चुरमा लाडू बनवण्यासाठी हे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, ह्या कपाच्या साहाय्याने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे ते नॉर्मल पिठापेक्षा जरा सरसरीत असतं. हे मी घरघंटीवर दळून आणलेलं आहे. हे बघा, मी बारीक रवा घेतलेला आहे, पाव कप घेतलेला आहे. पाव कप बेसन घेतलेलं आहे आणि हे अशासाठी घेतलेलं आहे की जरा अजून टेस्ट वाढते. आता बेसन घेण्याचं जर तुम्हाला नसेल तर तुम्ही घेऊ नका, कारण बेसन घेतल्याने ना लाडूला एक टेस्ट मस्तपैकी येते आणि रंगसुद्धा छान येतो.
जर तुम्हाला रवा आणि बेसन जर टाकायचं नसेल तर तुम्ही ते स्किप करून तुम्ही बनवू शकता. आता ह्यामध्ये आपण तेल किंवा तुपाचं मोहन घेणार आहोत, तर तूप साजूक वापरा. हे बघा, पाव कप ह्याच मापाने मी तूप टाकणार आहे. तूप नॉर्मल टेम्परेचरचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघ, अशा प्रकारे चांगलं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे प्रसादासाठी मी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी मी साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तेल तर तुम्ही तेल वापरू शकता. हे बघा, अशा प्रकारे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मी अशा पद्धतीने हे झालं पाहिजे. बघा, मुटका अशा प्रकारे, म्हणजे आपण जो तूप टाकलेला आहे त्यामध्ये तो एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण ह्याच्यावर कोमट पाणी किंवा कोमट दूध ते वापरणार आहोत. थोडं थोडं करून आपण दूध किंवा पाणी, आता मी घेतलेलं आहे पाणी. हे बघा, पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण ह्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं मळून आपल्याला पुरीप्रमाणे घट्ट असं मळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातलं रवा आहे टाकलेला, तर तो रवा दूध किंवा पाणी आपण जे टाकणार आहोत तर ते ॲब्झॉर्ब करेल आणि घट्ट होईल त्यानंतर. हे बघ, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर एकदम पातळ होऊन जाईल. आपल्याला हे लाडू म्हणजे 15-20 दिवस चांगले टिकतात अशा पद्धतीनेच बनवायचे आहेत. तर त्यासाठी पाण्याचं प्रमाणसुद्धा लक्षात घ्या, कशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट घट्ट एकदम मळून ठेवायचं आहे. 15-20 मिनटं आपण झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून घट्ट घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेलच किती घट्ट असेल. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत. रवा तुम्ही ज्याप्रमाणे जाड बारीक टाकाल त्याप्रमाणे तुम्ही जे पाणी यूज करणार आहात, वापर करणार आहात पाण्याचं, ते कमी जास्त होऊ शकतो. माझ्या या प्रमाणामध्ये जवळजवळ 1 कप पाणी मी वापरलेलं आहे. आता आपण याला झाकण देऊन बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत तूप जे घेतलेलं आहे ते आपण वितळवण्याची सुरुवात करणार आहोत, कारण त्यामध्ये आपल्याला त्याचे मुटके करायचे आहेत आणि तळायचे आहेत. हे बघा, हे कप मी 1 कप तूप घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप मी ह्याच्यात टाकलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरचं तूप. आणि आता आपण हेच तूप वापरून यामध्ये मुटके तळणार आहोत. गूळ घेतलेला आहे चिरून 1 कप. तुम्हाला जर आवडत असेल कमी प्रमाण तर तुमच्या आवडीप्रमाणे पाऊण कप किंवा अर्धा कप घेतला तरी चालेल.
काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणेच घ्या, नाही घेतलं तरी हरकत नाही. हे पाव कप घेतलेले आहेत काजू आणि बदाम पाव कप घेतलेले आहेत. दोन्ही वेगवेगळे लाईट एकदम थोडंसं साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. स्वादासाठी पाव चमचा जायफळ पावडर करून घेतलेली आहे आणि हे जाडसर वेलचीचे दाणे आता तळव्यावर अगदी चुरून घेतलेले आहेत. म्हणजे हे आहे ना, लाडू खाताना एक वेगळ्या प्रकारचा स्वाद येतो. हे दाताखाली आल्यावर एकदम टेस्टी आणि छान लागतो लाडू, त्याच्यासाठी हे घेतलेले आहेत. आणि हे अर्धा चमचा वेलची कुटून घेतलेली आहे सालं काढून. भाजून घेतलेले खसखस आहे पाव कप. आता हे खसखस काय तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण एक सजवलेला लाडू छान दिसण्यासाठी आपण ही खसखस घेणार आहोत. हे बघा, आता आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे मुटके करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने छोटा छोटा घ्यायचा गोळा आणि अशा पद्धतीने आपल्याला मुटके करून घ्यायचे आहेत. तर आपण पटापट हे सगळे मुटके करून घेऊया. कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये जे आपण उरलेलं तूप आहे पाऊण कप, ते आपण टाकून आता मुटके तळणार आहोत. कमी गॅसवर ठेवलेलं आहे. आपले 10 मिनटं झालेले आहेत. गूळ वगैरे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे चिरून 10-15 मिनटं. आता आपण मुटके करायला घेऊया. तूप तापलेलं आहे आणि आता आपण याच्यात एक एक करून मुटके सोडून घेणार आहोत. हे बघा, हे तूप टाकलेलं आहे मी साजूक. जर तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तेलात सुद्धा होऊ शकतात. आणि मीडियम गॅसवर अगदी तळून घ्यायचे, अगदी ब्राऊन रंग आला पाहिजे, खमंग एकदम तळून घ्यायचे. अतिशय तेल तूप जे आहे ते प्रमाणातच घ्या, म्हणजे तुम्हाला सगळं तेल तूप जे वापराल ते आपल्या लाडूला वापरता येईल, उरलं नाही पाहिजे. तर त्याप्रमाणे या अशा पद्धतीने सोनेरी रंगावर दोन्ही साईडनी छान खरपूस तळून घ्या. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी खूप छान खमंग असे आपल्याला तळून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे बघा, पूर्ण झालेले आहेत आपले तळून आणि हे गार झाल्यावर आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. तोडून घेऊन मिक्सरला जाडसर आपल्याला पूड करून ती चाळून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. प्रमाण एकदम परफेक्ट सांगत आहे आणि त्याच प्रमाणात आधीच सामान काढून घ्या.
आता हे उरलेलं तूप आहे आणि ह्याच तुपामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. हे तूप आधी गाळून घ्यायचं आणि हा जो चुरा आहे खाली पडलेला, हे बघा ह्याच्यातनं सुटलेला आहे तो चुरा, तो याच्यामध्येच घ्यायचा आणि मिक्सरला लावायचा. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला लावायचे आणि जाड रव्याची जी चाळण असते त्याने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बघा बारीक केलेलं आहे. आता कढईमधलं तूप आहे ते मी गाळून घेतलेलं आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता हे चालू बंद चालू बंद करून आपल्या हे जाडसर असं बारीक करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे आपण. एकदम बारीक नाही करायचं, असं जाडसर आलं पाहिजे, म्हणजे ते मुटक्यांच्या आतलं जो मऊपणा आहे ना तो एकदम छानपैकी झाला पाहिजे दळून. हे बघा अशा पद्धतीने आपण हे चाळून घेऊया, म्हणजे एकसारखा आहे ना आपला चुरा येतो. हे बघा अशा पद्धतीने सरसरीत दळून घेतलेलं आहे. आता हे आपण हे बघा अशा पद्धतीने जाड चाळण घ्यायची आणि त्यामध्ये हे असं चाळून घेतलेलं आहे. आणि हा जो चुरा आहे जाडसर तो पुन्हा आपल्याला दळून घ्यायचा आहे. हे बघा याच पद्धतीने हा असा लाडूचा चुरमा बनवून घ्यायचा आहे. असाच बनवा म्हणजे तुमचे एकदम लाडू स्वादिष्ट आणि जसे हवे तसे होतील. आता आपण टाकणार आहोत जायफळची पावडर, वेलची पावडर आणि अख्खे दाणे वेलचीचे. म्हणजे खाताना ना वेलचीचे दाणे मध्ये मध्ये आले की लाडू एकदम अजून स्वादिष्ट लागतो. त्यावर टाकणार आहे हे आपले काजू आणि बदाम तळलेले आहेत तुकडे करून, तर हे पण टाका. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपल्याला गूळ आणि तूप हे मिक्स करून पाक बनवायचं नाहीये, गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे.
हेच या कपाने आपण काढून घेतलेलं गाळून, ते मी तुम्हाला मेजरमेंट समजायला पाहिजे म्हणून मी हे अर्धा कप घेतलेलं आहे हे सांगते तुम्हाला. आता ह्याच्यात नंतर आपल्याला जर बाइंडिंगसाठी अजून तूप लागलं तर मी तुम्हाला परफेक्ट माप सांगणार आहे. तर आपण हे आधी अर्धा कप वितळलेलं तूप टाकलेलं आहे, ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गूळ वितळवायचं आहे. आता आपल्याला गरम झालेल्या तुपामध्ये चिरलेला आहे हा गूळ. गूळ मी काळा घेतलेला आहे, तर तुम्हाला जर तुमच्याप्रमाणे घ्यायचं असेल तर तिथे घेऊ शकता. गुळाऐवजी तुम्ही पिठी साखर पण टाकू शकता. मग त्यावेळेला पिठी साखर आधी ह्या ज्या लाडूचा चुरमा केलेला आहे त्यामध्ये पिठी साखर टाकायची तुमच्या आवडीप्रमाणे आणि त्यामध्ये बाकीचं गरम केलेलं तूप टाकायचं आहे. आता हे बघा, हे असं सतत ढवळून ह्याचा पाक तयार अजिबात करायचा नाहीये. गूळ वितळलं म्हणजे लगेच आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. सतत हलवत राहा, अगदी मंद गॅस करा आणि पातळ करून घ्या. हे पहा, 1 मिनिटाच्या आतच आपलं गूळ वितळलेलं आहे. मी गॅस केव्हाच बंद केलेला आहे आणि आता हे आपल्याला परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ आपण याच्यामध्ये असं टाकून द्यायचं आहे. आता हे टाकून घेतल्यानंतर जर लागलं तर वितळून पुन्हा तूप घ्यायचं आपल्याला, त्याचं प्रमाणसुद्धा मी सांगते. अशा पद्धतीने हे आपण स्पॅच्युला ह्याच्यासाठी घेतलं की अगदी पुसून सगळं आपल्याला तूप वगैरे येतंय म्हणून. आता हे आता मिक्स करूया. पाक केलं तर लाडू कडक होईल, तर नुसतं वितळवून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्या. कोमट झालं ना की मग हाताने असं चोळून चोळून चांगलं मिक्स करायचं. तुमच्या लक्षातच आलं असेल, आपण जे तूप घेतलेलं होतं साजूक तूप 1 कप, ते अगदी परफेक्ट मापात घेतलेलं आहे. ह्याच मापामध्ये तुम्ही करून बघा. आणि वेलची जर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल, जर तुम्हाला कमी स्वाद येत असेल वेलचीचा, तर तुम्ही 1 चमचा अजून वेलची पावडर वाढवू शकता. हे बघा, अशा पद्धतीचं लाडू वळण्याचं, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळता आला पाहिजे, असं बाइंडिंग झालं पाहिजे. त्याप्रमाणे जर तुमचं होत नसेल तर थोडंसं तूप वितळून पुन्हा त्यामध्ये ॲड करू शकता. तर ही व्हिडिओ करताना सारखी मला काकींची आठवण येते, कारण काकींची पद्धत एवढी परफेक्ट आहे ना की खरंच छान वाटलं. आणि नेहमी त्यासुद्धा लाडू करत असल्या की माझ्या अथर्वची त्यांना खूप आठवण येते. त्यांनाच नव्हे तर त्यांच्या लेकींना पण माझ्या अथर्वची आठवण येते. आणि ज्यावेळेला त्यासुद्धा करतात त्यावेळेला मला फोटो आवर्जून पाठवतात, रश्मिताई हे बघ अथर्वच्या आवडीचे लाडू बनवलेले आहेत. तर काकी ही अशी रेसिपी मला दाखवलीत आणि माझ्या लेकामुळे मेन म्हणजे दाखवलीत, तर मला खूप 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 तुमचे आभार मान. ज्यावेळेला हे बनवाल ना त्यावेळेला खूप एकदम सुगंध सुटलेला असतो की आजूबाजूचे आपल्याला लगेच विचारायला येतील की आज काय स्पेशल आहे. इवन आपल्या घरातले सुद्धा आजूबाजूच्या रूमला जरी असतील तरी ते धावत येतील, मग मी काय बनवते आज. माझी लेकं, दोघांही लेकांना मी मिस करते. हे बघा, अशा पद्धतीने आपण लाडू वळले. तुम्ही पाहू शकता लाडूचं किती सुंदर झालेला आहे बघा. अशा पद्धतीने मऊ मऊ झालेला पाहिजे लाडू, तर तो तुमचा एकदम परफेक्ट लाडू जमलेला आहे. आणि ह्या मुरला ना तर अजून खूप सुंदर लागतो. आता ह्यामध्ये पारंपरिक पद्धतीने खसखस लावण्याची पद्धत आहे. तर आपण खसखस भाजून घेतलेली आहे. पाहू शकता हा लाडू आहे ना तर खसखसीमध्ये आपल्याला घोळून घ्यायचा आहे. हे बघा, आणि अशानंतर हातामध्ये खेळवून घ्यायचं, म्हणजे खसखस आपली पूर्ण लाडूला व्यवस्थित पद्धतीने लागेल. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे आपला लाडू. आणि पुन्हा एकदा तुम्हाला ओपन करून दाखवते. वाव, खूप सुंदर झालेला आहे. प्रमाण तर एकदम परफेक्ट आहे. तर मग वाट पाहताय कशाला, तर चला तयारीला लागा. आता आपण एकदाच लाडू करून घेऊया आणि मग प्लेटिंगमध्ये तुम्हाला सजवून दाखवते. नैवेद्य वगैरे जर दाखवायचा असेल तर त्या पद्धतीने ही मुडाळ घेतलेली आहे, त्यामध्ये हे असं सारण टाकायचं, दाबायचं चांगलं घट्ट आणि तशा प्रकारे सुद्धा आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवता येईल. churmaladdo एकदम अतिशय सुंदर झालेला आहे. तर न म्हणजे टेन्शन घेता ह्याच पद्धतीने मी सांगितलेल्या त्या पद्धतीने पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही मापाने सगळं काढून घ्या सामान आणि मगच सुरुवात करा. हे बघा किती छान दिसत आहे बघा. आणि त्यानंतर यावर खसखस आपण टाकून घेऊ शकतो सजवण्यासाठी, नाही टाकली तरी चालेल. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. आणि ह्या सगळ्या टिप्स आहेत, ह्या नक्की फॉलो करा. सर्व टिप्स ह्या काकींनीच दिलेल्या आहेत.
बघा किती मस्त एकदम लाडू वळत आहे. तुम्हाला लाडू बनवल्यावर खाण्याचा आनंद तो वेगळाच असेल, पण बनवल्यावरचा पण जो आनंद मिळतो तोही तुम्हाला खूप सारा मिळेल की आपल्या घरातल्यांना एकदम खुश करून आपण टाकतो. बघा, देवबाप्पा पण खुश आणि आपल्या घरातले मंडळी पण खुश. पाहू शकता तुम्ही. लाडू वळून आपले झालेले आहेत. churmaladdo एकदम परफेक्ट प्रमाणात रेडी आहेत. तर हे लाडू 17 झालेले आहेत. आता हे आज आपण संकष्टी असल्यामुळे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू. लाडू एकदम तोंडात टाकताच विरघळणारा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? नक्की आवडली असेलच, कारण इतका परफेक्ट लाडू झालेला आहे. काकींनी शिकवल्याप्रमाणे अगदी तसाच्या तसा केलेला आहे. तर तुम्ही आता लवकरच करायला घ्याल, आपले सण चालू झालेले आहेत. हा लाडू मी बाप्पाला आज दाखवणार आहे नैवेद्याला. हा लाडू 16 सोमवार जर करतात जेव्हा, त्यावेळेला उद्यापनाला सुद्धा हा लाडूची रेसिपी आपण यूज करू शकतो. अजून गणपती बाप्पाच्या नैवेद्याला सुद्धा, आणि काहींकडे अष्टमीच्या वेळेला श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून केला जातो. तर लवकर करा आणि आवडली रेसिपी तर नक्की लाईक करायला विसरू नका, तुमच्या मैत्रिणींना सांगायला विसरू नका, शेअर करा माझी व्हिडिओ, आणि नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.